भाजप नेते आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे राजकारणात धडपडणारे रणनीतिकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतील शिंदे गटाला आपल्याकडे घेत सत्ता स्थापन केली आणि दोन हजार तेवीस मध्ये ajit pawar गटालाही सरकारमध्ये सामील करून घेतलं. पण आता लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता भाजपला एकनाथ शिंदेंची आणि अजित पवारांची गरज संपली आहे आणि आता त्यांच्याबरोबर गेम भाजपकडून केला जातोय अशा चर्चांनी जोर धरलाय. एवढंच नाही तर आता काही घटनांमुळे युतीत फूट पडेल अशी देखील परिस्थिती निर्माण झाली असल्याचं दिसतंय. शिवाय सध्याचे दोघे उपमुख्यमंत्री केवळ सत्ता समीकरणासाठी तात्पुरते वापरले गेले अशा देखील चर्चा आता सुरू झाल्यात. याचीच नेमकी कारणं काय, फडणवीसांनी गेम केला म्हणजे नेमकं काय झालंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्य निवडणूक आयोगानं अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नाहीये. मात्र सर्वोच्च न्यायालयानं मे महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश दिले आहेत. सध्याच्या सत्तावीस महानगरपालिकांसह इचलकरंजी व जालनातील दोन नव्याने निर्माण झालेल्या महानगरपालिका आणि पंचायत पातळीपर्यंतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी सक्रिय झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर अमित शहांकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यात घेण्यात आला. घेतलेल्या आढाव्यानंतर भाजपने महत्त्वाची भूमिका घेण्याची तयारी सुरू केली आहे. दोन दिवसांच्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबई, पुणे आणि ठाणे या प्रमुख शहरातील राजकीय समीकरणांचा सखोल आढावा घेतलाय. याच पार्श्वभूमीवर भाजप स्वबळावर निवडणुका लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती विश्वसनीय पक्षातील सूत्रांनी दिली आहे. पक्षांतर्गत झालेल्या बैठकींमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांनी नाराजी, युतीतील गोंधळ आणि मतदारांची प्रतिक्रिया लक्षात घेता भाजपने स्वबळाचा पर्याय गंभीरपणे विचारात घेतला आहे असं देखील बोललं जातंय. येत्या काही दिवसात यावर अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला तर मुंबई आणि ठाण्यात भाजप विरुद्ध उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना तर पुण्यात भाजप विरुद्ध ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची लढत पाहायला मिळू शकते. त्यामुळे निवडणुकांमध्ये थेट भाजप विरुद्ध दोन्ही उपमुख्यमंत्री असा संघर्ष रंगण्याची चिन्ह सध्या दिसत आहेत. शिवाय राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चांना उधाण आल्याचं देखील पाहायला मिळतंय. devendra fadnaviसांनी eknath shinde आणि ajit pawar या दोघांचा कामापुरता वापर करून आता स्वबळाच्या नावाखाली त्यांच्याच विरोधात लढण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा आहे. याला राजकारणात गेम पलटणं असंही म्हटलं जातं. जेव्हा शिंदे आणि पवारांनी भाजपसोबत सत्ता मिळवली तेव्हा त्यांना महत्त्वाचं स्थान देण्यात आलं. मात्र भाजप आता स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याने ही युती फक्त सत्ता स्थापन करण्यापुरतीच मर्यादित होती असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. शिवसेनेच्या मूळ नाव आणि धनुष्यबाण चिन्हाच्या लढाईत विजय मिळवूनही शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना आजही पूर्ण ताकदीनं उभी राहिलेली नाहीये. कार्यकर्त्यांचा उत्साह, संघटन शक्ती यामध्ये भाजपच्या तुलनेत घसरण झाली आहे. भाजपने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यास शिंदे गटाची ताकद निव्वळ मर्यादित भागातच राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ajit pawar गट फडणवीसांच्या समर्थनाने सत्तेत आली खरी, पण पुणे पिंपरीमध्ये अजित पवारांची पकड चांगली होती. भाजप इथं थेट लढल्यास पवार गटाची ही संधी कमी होऊ शकते. अशा प्रकारे eknath shinde आणि अजित पवारांची कोंडी होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. भाजपकडून स्वबळावर लढण्याचे संकेत म्हणजे महायुतीत तातडीने किंवा स्पष्टपणे फूट पडली नसली तरीही विश्वास आणि समन्वयात तडा गेलाय हे नक्की. भाजपने eknath shinde यांची राजकीय ताकद आधीच्या तुलनेत फारच कमी केली आहे हे सर्वांनाच दिसतंय. शिवाय सत्ता स्थापनेपासून शिंदे आणि फडणवीसांच्यात सुरू असणारं नाराजी नाट्य अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय आणि आता तर अजितदादांचा प्रभाव सुद्धा आता हळूहळू मर्यादित केला जातोय असं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. भाजपकडून आगामी निवडणुकींसाठी स्वबळावर लढण्याचा विचार केल्यास हे केवळ निवडणूक रणनीतीचं पाऊल न राहता एक राजकीय पुनर्रचना ठरू शकते. शिंदे आणि अजित पवार गटाच्या राजकीय गणितावर त्याचा थेट परिणाम होईल. भाजपचे नेते हे मत मांडतात की युतीमधील इतर पक्षांचा जनाधार मर्यादित असून भाजपचा प्रामुख्याने झुकलेला भार केवळ तेच वाहतात. त्यामुळे स्वबळ हा फक्त निर्णय नसून दबाव टाक रणनीती सुद्धा असू शकते, ज्याद्वारे युतीतील पक्षांना त्यांच्या जागांबाबत अधिक मवाळ भूमिका घ्यायला भाग पाडलं जाईल अशा चर्चा आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये अजूनही फारसे ठोस हालचाली सुरू झाल्या नाहीयेत. पक्ष पातळीवर काही दौरे, आढावा बैठका सुरू असल्या तरीही जाहीर पातळीवर जागा वाटप, प्रचार यंत्रणा किंवा निवडणूक तयारीचा ठसा दिसलेला नाहीये. ही संथ गती पाहता जर युतीमधील पक्ष आपापल्या स्वबळावर लढले तर महाविकास आघाडीतूनही स्वतंत्र निर्णय घेतले जातील का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. पण सध्या तरी फडणवीसांनी दादा आणि शिंदेंचा कार्यक्रम केला हे बोलणं अतिशयोक्ती वाटली तरी त्यात तथ्य आहे असं अनेकांना वाटायला लागलंय. कारण स्वबळाचा नारा म्हणजे दोघांना आता राजकीय दृष्ट्या बाजूला करण्याचा इशाराच की काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण यामुळंच येत्या काळात खरंच महायुतीला तडा जाणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.